शेतकऱ्यांचे सातबारा उतारे कोरे अर्थात कर्जमाफी करण्यात यावी, तसेच शेतीमालाला हमीभाव दिला पाहिजे व शेतकरी जीएसटी मुक्त झाला पाहिजे आदी मागण्यांसाठी शेतकऱ्यांना सोबत घेऊन सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करणार असल्याची सामाजिक कार्यकर्ते विनोद मोरे खंडेराजुरी यांनी माहिती दिली आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात त्यांनी म्हटलंय की सततच्या नापिकीमुळे शेतीला हमीभाव नसल्याने व शेतकऱ्यांना जीएसटी लावल्याने शेतकऱ्यांच्या पदरात उत्पादन खर्चापेक्षा उत्पादन कमी पडत आहे. त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झालाय व त्यांना कर्ज भरणं अशक्य झालंय. त्यामुळे असंख्य शेतकरी आत्महत्या करत आहेत. काही शेतकरी आत्महत्येच्या मार्गावर आहेत. शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण घेणं अवघड झालंय. तरी शेतकऱ्यांचे सात बारे उतारे कर्जमाफी करून कोरे करण्यात यावेत, तसेच शेतीमालाला हमीभाव दिला पाहिजे व शेतकरी जीएसटी मुक्त झाला पाहिजे या मागणीकरता आम्ही विनंती करत आहोत. अशा परिस्थितीत प्रशासनाने वेळोवेळी शेतकऱ्यांना आश्वासनं दिली, मात्र मागण्या मान्य केलेल्या नाहीत. त्यामुळे मी या भागातील असंख्य शेतकऱ्यांच्या समवेत शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन व इतर दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी आपल्या कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनास बसत आहोत. सदर आंदोलन लोकशाही मार्गाने व अतिशय संवेदनशीलतेनं केलं जाईल व कोणत्याही प्रकारचे कायदा व सुव्यवस्थेचं उल्लंघन होणार नाही याची जबाबदारी घेतली जाईल, असं विनोद मोरे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय. यावेळी बोलताना त्यांनी सांगितलंय की.
हे पहा शेतकरी बांधवांनो, आपण पाहताय आपल्या शेतीप्रधान महाराष्ट्रातील आणि विशेष करून सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची या ठिकाणी ज्या प्रकारे दयनीय अवस्था झालेली आहे, त्यामध्ये शेतकऱ्याला शेतीमालाला कुठल्याही प्रकारचा हमीभाव दिला जात नाही. शेतकऱ्याकडून अगदी अखबारी पद्धतीने, हुकुमशाही पद्धतीने जी जी एस टी आकारली जाते आणि वेळी अवेळी पडणाऱ्या अतिवृष्टीमुळे नापिकी होत आहे. अशा ह्या शेतकऱ्यावर आलेल्या आसमानी संकटामुळे शेतकरी हा दिवसेंदिवस कर्जबाजारी होत चाललेला आहे.
शेतकरी आत्महत्येकडे वळत आहे. बऱ्याच आपल्या शेतकरी बांधवांनी आत्महत्या केलेल्या आहेत. या आत्महत्या थांबवण्यासाठी आणि शासनकर्त्यांनी या शेतकऱ्याकडे भरपूर प्रकारे दुर्लक्ष केलेले आहे. तर या झोपेचं सोंग घेतलेल्या शासनकर्त्यांना जागे करण्यासाठी मी दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजीपासून जिल्हाधिकारी कार्यालय सांगली या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलनास बसत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण हा शेतकऱ्यांचा लढा स्वतः लढला पाहिजे. कोणत्याही लोकप्रतिनिधींना, राज्यकर्त्यांना शेतकऱ्यांच्या सुखदुःखाचा काहीही संबंध राहिलेला नाही. दुर्दैव आहे, आपला शेतकरी राजा हा जगाला जगाचा पोशिंदा मानला जातो. ह्या शेतकरी राजावर आज उपासमारीची आणि फाशी घेण्याची वेळ आलेली आहे. तर या शासनकर्त्यांना जागे करण्यासाठी आणि आपल्यावर होण्याला अन्यायाला होणाऱ्या अन्यायावर वाचा फोडण्यासाठी आपण या ठिकाणी आंदोलनास सक्रिय सहभाग नोंदवावा असं या ठिकाणी मी या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून तमाम सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नम्रपणे आवाहन करतोय. धन्यवाद.